धनगर समाजाला एसटी मधनं आरक्षण मिळावं ह्या मागणीसाठी मागच्या 13 दिवसापासून माझ्यापूर्वी आमदार कैलास पाटलांनी जसं त्यांच्या बोलण्यात नमूद केलं की ह्या आरक्षणाच्या मागणीसाठी एक प्रामाणिक नेतृत्वाची आवश्यकता असते आणि ते नेतृत्व आदरणीय दीपक भाऊ बोराडेंच्या रूपाने त्या ठिकाणी आरक्षणाला मिळालंय. आणि 13 दिवसापासून ते अतिशय मुद्द्याचं आणि समाजाच्या हिताची जी मागणी त्यांनी लावून धरली आहे ती अगदी योग्य आहे. मला दीपक भाऊ आपल्याला सांगायचंय की 2019ला मी देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत धाराशिव जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाऊल ठेवल्याच्या नंतर एसटी मधली जी सूची असते ज्याच्यात जातीचा समावेश नामासहित आपल्याला त्या ठिकाणी दिला जातो ती बघितली आणि आपल्यातल्याच काही समाज बांधवांनी मला त्यावेळेस सांगितलं की आमचं जातीचा उल्लेख त्या सूचीमध्ये आहे, पण फक्त एक शब्द ड च महाराष्ट्रात र झालं म्हणजे धनगडचं धनगर झालं, या केवळ एका सबबीखाली आम्हाला आमच्या हक्काच्या आरक्षणापासून त्या ठिकाणी वंचित ठेवलं गेलंय. दीपक भाऊ, मला आपल्याला सांगायचंय की हे लक्षात आल्याच्या नंतर मी स्वतः देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत ही मागणी लावून धरली की धनगडचं बोलत असताना ड च र त्या ठिकाणी मराठीत होतंय, किंवा आता माझं निंबाळकर आहे, निंबाळ ल आपण इथं वापरतो पण हिंदीमध्ये ल वापरतात. म्हणजे अनेक असे शब्द आहेत की जिथं हिंदीमध्ये त्या ठिकाणी त्या शब्दाला वेगळा शब्द त्या ठिकाणी वापरला जातो. बरं, मी त्यावेळेस केंद्र सरकारलाही म्हणलं, ठीक आहे, तुमचं म्हणणं असेल की धनगड वेगळं आणि धनगर वेगळं असेल, तर मग नेमकं धनगड कुठं आहे ती तरी आम्हाला दाखवा महाराष्ट्रातले. असं तर होऊ शकत नाही की कुठले एकही माणूस त्या ठिकाणी समाजाचा त्या अख्ख्या राज्यात नाही, अशी काही परिस्थिती असू शकत नाही. आणि ह्याच अनुषंगानं एक वेळेस नव्हे तर तब्बल 3 वेळेस मी आरक्षणाचा हा मुद्दा देशाच्या सर्वोच्च सभागृहात लोकसभेत त्या ठिकाणी लावून धरला. आज आमदार कैलास पाटलांनी सुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये या विषयाचा नामोल्लेख त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून त्यांनी केला.
आणि आज 13 दिवसाच्या नंतर तुमचं आम्हाला उपोषण दिसत होतं, आम्ही रोज बघत होतो, तुमचं झालेलं मुख्यमंत्र्याबरोबरचं संभाषण सुद्धा आम्ही बघत होतो. पण आमची अपरिहार्यता अशी होती की हजारो लोक पुराच्या पाण्यात अडकल्यामुळे शेवटी त्यांचा जीव वाचवणं आणि त्यांना त्या पुराच्या संकटातनं बाहेर काढणं, मला वाटतं ह्याला प्राथमिकता देणं आम्हाला त्या ठिकाणी माणुसकीच्या धर्मानं हे गरजेचं होतं. आणि म्हणून ज्यावेळेस ती सगळी लोक सुखरूप आली आणि पुराचं पाणी आज ज्यावेळेस ओसरलं, अगदी काल रात्री सुद्धा सीना नदीतनं जवळपास 1 ते 1.25 लाख क्युसेकच्या इतक्या वेगानं त्या ठिकाणी पाण्याचा विसर्ग चालू होता. त्यामुळं पहाटेपर्यंत जी परिस्थिती आहे ती गंभीर होती. पण ज्यावेळेस पुराचं पाणी त्या ठिकाणी ओसरलं आणि ते ओसरल्याच्या नंतर माझं आणि कैलासाचं सकाळीच बोलणं झालं आणि ठरलं होतं की बाबा आपल्याला आज त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत जालन्याला जायचंय आणि जो विषय तुम्ही आणि मी सभागृहात लावून धरलाय, सभागृहात ज्या विषयाबद्दल बोललोय, मांडलाय, त्याच विषयाच्या अनुषंगाने जे आंदोलन या ठिकाणी दीपक भाऊ करतायत त्या आंदोलनाला आपला सक्रिय पाठिंबा दर्शवून त्या ठिकाणी आपल्याला जायचंय. आणि आज त्याच्या पद्धतीने ठरल्या पद्धतीने आम्ही आज सगळेजण इथं आलोय. आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आमची विनंती आहे की इतके वर्ष धनगर समाजाला फक्त ड च र झालं म्हणून एसटीच्या आरक्षणातनं जे बाजूला ठेवलं गेलंय, मला वाटतं हा इतक्या वर्षाचा अन्याय तर आहेच आहे, पण अजून किती वर्ष अन्याय करायचा, अजून किती वर्ष वाट बघायची आहे? तर तातडीनं त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा. आणि जे कैलासदादा म्हणले ते अगदी बरोबर आहे, कुठल्याही समाजाला कुठल्याही मुद्द्यासाठी एखादं प्रामाणिक नेतृत्व मिळणं मला वाटतं ही आज दुरापास्त झालेली गोष्ट आहे. आज तुमच्या रूपानं दीपक भाऊ त्या ठिकाणी ते नेतृत्व मिळालंय. आपण अगदी आपल्या मागण्या अतिशय व्यवस्थित आणि मोजक्या स्वरूपाच्या आणि ज्या की सहज करता येणं शक्य आहेत अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी लावून धरल्यात. निश्चितपणे आपल्याला या आंदोलनामध्ये यश यावं असं आई तुळजाभवानीच्या चरणी सुद्धा मी नम्र प्रार्थना करतो आणि सरकारला सुद्धा सद्बुद्धी द्यावी की कित्येक वर्ष जे आपण खेळवत ठेवलंय नुसतं, तर ते खेळवत न बसता आज त्या ठिकाणी तातडीनं निर्णय घेऊन, कारण आज 13 दिवस प्राणांतिक उपोषण करणं म्हणजे काय तुमचं माप नाही. इतके दिवस बिगर अन्न पाण्याचं त्या ठिकाणी राहणं इतकं सोपं नाही. त्यामुळं सरकारला सुद्धा माझी विनंती आहे की आपण तातडीनं ज्या मागण्या आहेत, ज्या न्याय मागण्या आहेत, त्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून तातडीनं त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. आणि आदरणीय भाऊ, आम्ही सगळेजण अगदी आपल्या या न्याय मागणीसाठी अगदी आपल्या समाज बांधवाप्रमाणे आम्ही सुद्धा आपल्या सर्वांच्या सोबत राहू हे वचन सुद्धा आज या आंदोलनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना देतो आणि आपल्या आंदोलनाला लवकरात लवकर यश यावं हीच अपेक्षा. धन्यवाद.